आता घरीच बनवा तव्यावरती पिझ्झा. तर मी तुम्हाला दाखवते की मी आता पिझ्झा कसा बनवणार आहे. तर मी एक रेडीमेड टॉपिंग आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी oregano, chilli flakes, pizza sauce, त्याच्यानंतर मी चीज, गो चीज वापरणार आहे, त्याच्यानंतर मेयोनीज, टॅमॅटो कॅचअप आणि अमूलचं चीज. त्याच्यानंतर व्हेजिटेबल्समध्ये मी रेड ची chilli, green chilli, yellow chilli आणि कॅप्सिकम वापरणार आहे. तर बघा आता मी दाखवणार आहे की मी पिझ्झा कसा बनवते.
तर तुम्हीसुद्धा कढईमध्ये पिझ्झा बनवू शकता किंवा रेडीमेड बेस आणून करा. तर आता मी चमच्यानी पहिल्या त्याला टोचून घेत आहे, म्हणजे त्याचे स्पॉट्स ओपन होतील आणि तशा पद्धतीने मग त्याला मी टोचून झाल्यावरती मी खूप सारं त्याला हे करते आहे चमच्यानी. तर तुम्हीसुद्धा घरो घरी बनवू शकता. खूप सोपं आहे पिझ्झा बनवणं घरी. माझ्याकडे ओव्हन नाही आहे सध्या, पण ओव्हन मी घेणार आहे. तर पिझ्झा तयार झाल्यानंतर कसा दिसणार आहे तर तुम्हाला दिसणार आहे. तर चला करूयात आता आपण पिझ्झाची तयारी. तर मी पहिल्या घेतलेला आहे पिझ्झा सॉस, तो मी लावून घेत आहे पिझ्झा सॉस. त्याच्यानंतर मी घेणार आहे टॅमॅटो केचप, तोही मी पसरून घेणार आहे आता सगळीकडे. बघा हे पसरल्यानंतर तुम्ही देखील ते दोन्ही पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाका तुम्ही मेयोनीज, मेयोनीजसुद्धा पसरून घ्या. हे लावल्यावरती ना पिझ्झाला एक छानपैकी एक चव येते, ते तुम्ही लाव तुम्हीही लावा. म्हणजे खूप छान पद्धतीने त्याला पसरून घ्या, मिक्स करा, जेणेकरून हे जेवढं लावाल तेवढं तुम्हाला ते पिझ्झाला जास्त चव देईल. तर मी अशा पद्धतीने सगळं मिक्स करते आहे. तब्बल एक दोन मिनिट हे जरा करून घ्या. त्यानंतर मी गो चीज घेतलेलं आहे, मी ते पहिले गो चीज टाकते आहे. बघा कसं मी चीज पसरवते आहे, पूर्ण चीज असं पसरून घ्यायचं. बनवा अगदी डॉमिनोज स्टाईल व्हेज पिझ्झा. आता बघा मी वेजीस कशा ठेवते आहे. तुम्ही सुद्धा वेजीस अशा छोट्या छोट्या पण करू शकता. मी थोड्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही मोठ्या मोठ्या साईजमध्ये सुद्धा वेजीस ठेवू शकतात. खूप छान बनतो पिझ्झा. म्हणजे तुम्ही एकदा घरी ट्राय करा. मी एकदा बनवला होता, मी हा सेकंड टाईम बनवला आहे, कारण का आहोंना आवडतं पिझ्झा खायला, ते म्हणतात तू घरी बनव, त्यामुळे मी घरी बनवत असते. त्यांना खूप आवडतो पिझ्झा खायला. तर तुम्ही पण बघा. ह्याच्यामध्ये मी पनीर पण घालू शकते, कॉर्न घालू शकते, मशरूम घालू शकते, म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ह्याच्यामध्ये और हे सगळं घालू शकता. त्याच्यानंतर आता मी हे झाल्यानंतर सगळं टॉपिंग्स तयार झाल्यानंतर मी परत आता वरून त्याच्यावरती गो चीज टाकणार आहे.
तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ऑरेगानो, त्याच्यानंतर परत मी त्याच्यावरती चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकला तरच तुम्हाला त्याला पिझ्झाची टेस्ट येणार आहे. तर तुम्ही ऑरेगानो पिझ्झा हे सगळं तुमच्याकडे हवं आहे. तव्यावर बनवा व्हेज पिझ्झा. तर बघा मी प चीज स्प्रेड केलेला आहे पूर्णपणे. आता मी तुम्हाला दाखवते की मी तव्यामध्ये तवा गरम झा कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी एक झाकण ठेवते आणि त पिझ्झा ठेवलेला आहे आणि वरून काचेचं मी कवर ठेवलेला आहे. आता पंधरा मिनिटांनी होईल. माझी बिट्टी झोपलेली आहेत आणि आहो खेळत आहेत थोड्या वेळ गेम. तर मी थोड्या थोड्या वेळाने ते पिझ्झा कसा होतोय मी तुम्हाला दाखवते. बघा काचेतून म्हणजे तुम्हाला पिझ्झा दिसेल कसा होतोय. तब्बल पंधरा मिनिटानंतर किंवा वीस मिनिटानंतर कमी गॅसवरती तुम्ही हा पिझ्झा पहिले तुम्ही कढई एक बनवेपर्यंत वीस मिनटं प्रीहीट करून घ्या. बघा आता पिझ्झा तयार झालेला आहे. आता त्या पिझ्झाचे मी तुकडे केलेले आहेत आणि आता आहोंना मी आहोंना दिलेला आहे खायला. आहो कसं झालेलं आहे? <laughs> आहोंना नेहमीच आवडतो पिझ्झा आणि मी पण खाल्ला. खरंच खूप छान आहे पिझ्झा.